नमस्कार. महाराष्ट्राच्या शिष्यवृत्ती परीक्षेत खूप मोठे आणि महत्त्वाचे बदल झाले आहेत, हे आपल्याला माहीत आहे का? चला तर मग 2025-26 पासून नक्की काय काय नवं घडणार आहे हे सविस्तरपणे समजून घेऊया.
हो, अगदी बरोबर. शासनाने 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून या परीक्षेच्या नियमांमध्ये मोठे फेरबदल जाहीर केले आहेत. शिष्यवृत्तीची रक्कम असो, परीक्षेचे नियम असोत किंवा पात्रता, जवळजवळ सगळंच बदललं आहे. मग पाहूया तरी नक्की काय आहेत हे नवीन बदल.
ही परीक्षा आहे ना, ती फक्त पैशांपुरती मर्यादित नाहीये. खरं तर ही विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी टाकलेली एक भक्कम पायाभरणी आहे.
म्हणजे बघा, इथे जे यश मिळतं ना, ते पुढे जाऊन नीट आणि जेई सारख्या कठीण परीक्षांसाठी एक प्रकारची तयारीच करून घेतं. वेळेचं नियोजन कसं करायचं, अवघड प्रश्न कसे सोडवायचे, या सगळ्याचा सरावच होतो.
तर मुद्दा हा आहे की आर्थिक मदत तर महत्वाची आहेच, पण त्यासोबत जो अनुभव मिळतो, जी राज्य पातळीवर ओळख निर्माण होते, ती खरं तर एक प्रकारची लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, जिचं मोल खूप जास्त आहे.
या परीक्षेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या हुशार मुलांना एकसारखं व्यासपीठ देते. इथे शहरी किंवा ग्रामीण असा कोणताही भेदभाव नाहीये, सगळ्यांसाठी संधी समान आहे.
चला आता जरा खोलात शिरूया आणि बघूया की नक्की कोणते नियम बदलले आहेत, जे विद्यार्थी आणि पालकांना माहिती असणं खूप गरजेचं आहे.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा बदल म्हणजे परीक्षेच्या नावातच झालाय. 2025-26 पासून चौथीच्या परीक्षेला प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि सातवीच्या परीक्षेला उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असं ओळखलं जाईल.
आता एक खूपच आनंदाची बातमी. इयत्ता चौथीच्या विजेत्यांना आता वर्षाला तब्बल 5,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. ही वाढ खरंच खूप मोठी आणि महत्वाची आहे.
आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी तर रक्कम यापेक्षाही जास्त आहे. त्यांना मिळणार आहेत वर्षाला चक्क 9,000 रुपये.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ही रक्कम फक्त एकदाच मिळत नाही, तर परीक्षा पास झाल्यावर पुढची 3 वर्ष सलग मिळत राहते.
आता पात्रतेचा एक नवीन नियम आलाय. शिष्यवृत्तीच्या गुणवत्ता यादीत म्हणजेच मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी 40% गुण मिळवणं आता बंधनकारक असणार आहे.
बरं, मग आता प्रश्न येतो की ही परीक्षा नक्की कोण कोण देऊ शकतंय? चला, त्यासाठी लागणाऱ्या पात्रतेचे निकष काय आहेत ते बघूया.
यात काही मूलभूत नियम आहेत. पहिलं म्हणजे विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. दुसरं, तो किंवा ती कोणत्याही माध्यमाच्या पण शासनमान्य शाळेत शिकत असावा. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या शाळेकडे UDIC number असणं आवश्यक आहे.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वसाधारण विद्यार्थ्यांसाठी चौथीसाठी कमाल वय 10 वर्षे आणि सातवीसाठी 13 वर्षे आहे. तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी हीच वयोमर्यादा अनुक्रमे 14 आणि 17 वर्षे आहे.
आता एक प्रश्न जो खूप जणांच्या मनात येतो की CBSE किंवा ICSE बोर्डचे विद्यार्थी काय ते अर्ज करू शकतात का?
तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. ते परीक्षा देऊ शकतात. त्यांना राज्य पातळीवर रँकही मिळतो. पण एक गोष्ट आहे, त्यांना शिष्यवृत्तीची रक्कम मात्र मिळत नाही. ती फक्त विशिष्ट शाळांमधील विद्यार्थ्यांसाठीच राखीव आहे.
चला, आता आपण सगळ्या प्रक्रियेच्या शेवटच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या टप्प्याकडे आलो आहोत. म्हणजे अर्ज कसा करायचा?
ही प्रक्रिया तशी सोपी आहे. दोन मुख्य पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी शाळेच्या मुख्याध्यापकांना अधिकृत पोर्टलवर शाळेची नोंदणी करावी लागते आणि एकदा का शाळेची नोंदणी झाली की मग विद्यार्थ्यांचे अर्ज भरता येतात, जे बहुतेक वेळा शाळेतले कर्मचारीच भरून देतात.
आणि अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी ते आहे 200 रुपये आणि राखीव व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आहे 125 रुपये.
तर मग या परीक्षेला आपण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासातलं एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणून बघू शकतो, नाही का?